कोलकात्यातील बलात्काराच्या धक्कादायक घटनेनंतर पश्चिम बंगाल सरकारचं मोठं पाऊल. बलात्कार विरोधी दुरुस्ती विधेयक सादर करण्यात आलंय. यामध्ये बलात्कार प्रकरणी दोषींना 10 दिवसाच्या आत फाशी देण्याची तरतूद करण्यात आली आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे ST महामंडळ कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे, यासह इतर प्रलंबित मागण्यांसाठी ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी 3 सप्टेंबरपासून धरणे आंदोलन सुरू केलंय. बस फेऱ्या रद्द झाल्याने प्रवाशांची मात्र प्रचंड तारांबळ उडाली आहे. एकमेकांचे कट्टर वैरी असणारे राधानगरीचे नेते AY Patil आणि KP Patil यांनी कोल्हापुरातील पंचशील हॉटेलमध्ये खासदार शरद पवारांची भेट घेतली. मेहुणे पाहुणे असणाऱ्या या दोघा नेत्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खासदार शरद पवारांची भेट घेतल्याची चर्चांना उधाण आलंय. आमच्या प्रलंबित मागण्या आचारसंहितेपूर्वी पूर्ण करा, यासाठी राज्यातील ST कर्मचाऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ST कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाला तोडगा काढण्यासाठी ST कामगार संघटनांच्या कृती समितीला बैठकीसाठी बोलावलंय. कोल्हापुरात ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजय चोरमारे यांच्या महाराष्ट्र दिनमान या माध्यमाचा शुभारंभ खासदार शरद पवार यांच्या हस्ते पार पडला. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार अरुण लाड, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार जयश्री जाधव, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांची उपस्थिती होती. कोल्हापूर दौऱ्यावर आलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आगीत उद्ध्वस्त झालेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भेट दिली. यावेळी कलाकारांच्या मागणीनुसार जुना ढाचा तसाच ठेवून अत्याधुनिक सोयीसुविधांसह या नाट्यगृहाचे नूतनीकरण करण्यात यावं अशी अपेक्षा व्यक्त केली. मंगळवारपासून पुन्हा ST कर्मचाऱ्यांनी संप करण्याचा निर्णय घेतल्यामुळे ST बसच्या चाकांना ब्रेक लागलाय. त्यामुळे बस स्टँडमध्ये प्रवासासाठी आलेले अनेक नागरिक ST बसची वाट पाहत बसल्याचे पाहायला मिळते. ST कर्मचाऱ्यांचा हा संप कधी मिटणार, ST बस सेवा कधी सुरळीत होणार असे प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहेत. आंध्र प्रदेशात मुसळधार पाऊस सुरू असून अनेक नद्यांना पूर आलाय. नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले असून नागरिकांच्या सेवेत आता सैन्य दलानेही पुढाकार घेतल्याचं दिसून येते. राज्यातील पूरग्रस्त परिसरात लोकांना जेवण पुरवण्यासाठी सैन्य दलाच्या माध्यमातून अभिनव आणि माणुसकीचं काम केलं जातंय.
राष्ट्रीय जनता दलाचे नेते लालू प्रसाद यादव यांनी जातीनिहाय जनगणनेवर भाष्य करताना एनडीए सरकारला इशारा दिलाय. आरएसएस आणि भाजपचे कान धरू, त्यांना जोर बैठका काढायला लावू, त्यांच्या जातीनिहाय जनगणना करून घेऊ. जातीनिहाय जनगणना न करण्याची यांच्यात हिंमत नाही, असे लालू प्रसाद यादव म्हणाले.